नमस्कार, मी मनोहर पंडित. आजची कथा असामान्य साने भाग 4. मागील भागात आपण पाहिलं की साने माझ्या घरापर्यंत येऊन पोचले. त्यांचे मागे लागण्याचे गूढ वाढत गेले. त्यांनी परदेशी भूतांच्या विचित्र अनुभवांची गोष्ट सांगितली. झोम्बी, व्हॅम्पायर आणि पोल्टरगाईस्ट. जॉनला धडा शिकवण्यासाठी भूतांनी गोंधळ घातला आणि त्यात सामील झालेले साने. पण गोंधळाची खरी सुरुवात ज्युलीच्या आगमनानं झाली. जॉनची सुंदर विधवा बहीण. तिच्या आमंत्रणामुळे साने गोंधळले. आता काय होणार? आत्तापर्यंत घडलेल्या घटनांचा आढावा, ज्युलीचं रहस्य आणि सान्यांचा पुढील प्रवास या भागात. असामान्य साने भाग 4. संध्याकाळ उलटली. रात्र झाली तरी साने आलेच नव्हते. माझ्या गॅरेजमध्ये राहीन असे मला सांगून ज्युलीला भेटायला गेले होते, ते परतलेच नव्हते. साने भूत जरी असले तरी मला त्यांची काळजी वाटत होती. एखाद्या अमेरिकन भूताबरोबर भांडण झाले तर पंचाईत. त्यांना कुठे आणि कसं कॉन्टॅक्ट करावं तेच कळत नव्हतं. सान्यांची काळजी करत मी रात्र घालवली. कोणत्या देवाला भूताला सुखरूप ठेव म्हणून साकडं घालावं तेही कळत नव्हतं. माझ्यावर अशी वेळ यापूर्वी कधीच आली नव्हती. रात्र सरली. मी सकाळी नेहमीप्रमाणे चहा घेत मागच्या अंगणात बसलो होतो. मागच्या फाटकातून साने आले. माझ्या शेजारी येऊन बसले. त्यांना चहा विचारण्याची औपचारिकता मी केली नाही, कारण ते चहा घेणार नव्हते. साने जरा थकलेले होते. भूत थकू शकतं हे सुद्धा मला नवीन होतं. काय साने, काल कुठे होता? मी रात्रभर वाट पाहत होतो, मी विचारलं. आणि डेट लांबली वाटतं असं म्हणत मी टोमणा मारला. नाही हो, थकलेल्या चेहऱ्यानं साने लाजले. उशीर झाला खरा, जुलीनं रात्रभर सोडलंच नाही.
माझ्या हरवलेल्या बायकोची आठवण झाली तशीच गोष्टी वेल्हाळ आहे जुली. साने मूडमध्ये येत होते. मला उत्सुकता होती की सान्यांनी रात्रभर काय केलं असेल, पण आमचा अल्पावधीचा परिचय आणि त्यांचं वय पाहून मी अधिक विचारायचं टाळलं. रात्र जुलीसोबत घालवली. फार गोड आहे हो जुली. ती मला सेन म्हणते. मी तिला किती वेळा सांगितलं की मी साने आहे, SANE साने, पण ती म्हणते नो you R Sen. छान वाटतं ऐकायला. असो साहेब, तुमची एक काळजी मी दूर करतोय, साने म्हणाले. जुली मला भारतात न्यायला तयार आहे. काल रात्री मी तिला भारताबद्दल सांगत होतो. ती इतकी भारावली की विचारूच नका. लगेच भारतात जाऊ म्हणाली. ती म्हणाली, मला जरा वेळ दे, भारतात जाण्यासाठी आवश्यक ते मी लवकरात लवकर करीन. साहेब, तिची तयारी झाली की आम्ही निघू. साने, तुम्ही परत येणार की भारतात राहणार? मी सान्यांना विचारलं. साने मला आवडत होते. ते एक निरुपद्रवी प्रेमळ भूत होते. बायकोला घेऊन येईन म्हणतोय, साने म्हणाले. पण जुलीबद्दल तिला काय सांगू हेच कळत नाही. जुलीला काही आक्षेप नाही हो. ती म्हणाली, आमच्या संस्कृतीत बॉयफ्रेंड, एक्स असं सगळं चालतं, पण सौंना नाही चालणार ना. पाहू काय करायचं. बघा साने, निर्णय तुम्हालाच घ्यावा लागणार आहे. मी सान्यांना सल्ला दिला. पाहू, साने म्हणाले. एकेकाळी CEO असल्याचा आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यात दिसत होता. साने रोज जुलीला भेटायला जात होते आणि शेवटी तो दिवस आलाच की त्यांनी माझा निरोप घेतला. ऑल the best म्हणत मी त्यांना निरोप दिला. Have a safe flight असे म्हणावे की नाही या संभ्रमात असतानाच साने गेले. साने परतले नाही तर एक अनाहूत हुरहुर मला लागली. माझ्या आयुष्यातील एक वेगळाच अनुभव असलेला काळ संपला असे मी स्वतःला समजावले. आठवड्याभरात सान्यांना मी बऱ्यापैकी विसरलो.
एक दिवस बायकोनं हुकूम दिला की या विकेंडला तिची मैत्रीण मंगलकडे जायचं आहे. कोण मंगल? मी विचारलं. तुम्ही भेटला नाहीत कधी? ती DCला होती, इथे शिफ्ट झाली 1-1.5 महिन्यापूर्वी, बायकोनं खुलासा केला. तिच्या अपेक्षेप्रमाणे मी होकार दिला. ठरल्याप्रमाणे आम्ही मंगलच्या घरी प्लेन्सबरोला गेलो. आम्ही पहिल्यांदाच तिच्या घरी जात होतो. माझा त्यांच्याशी परिचय नव्हता. शिरस्त्याप्रमाणे मी एक वाईनची बाटली सोबत घेतली. मंगलनं उत्साहानं आमचं स्वागत केलं. त्यांच्या लिव्हिंग रूममध्ये आम्ही बसलो. इतक्यात मंगलचा नवरा आला. वाईन ॲप्रिशिएट करत त्याने शेकहँडसाठी हात पुढे केला आणि रो म्हणून स्वतःची ओळख करून दिली. रो म्हणजे रोशन, रोहित, रोहन काही पण असू शकतं. मी ते विचारायच्या भानगडीत पडलो नाही. रो तर रो, आपल्याला काय. मंगलकडे एका भिंतीवर बऱ्याच फोटो फ्रेम होत्या. त्यात एका जोडप्याच्या फोटोकडे माझं लक्ष वेधलं गेलं. त्या फोटोतील गृहस्थ सान्यांसारखे दिसत होते. मी न राहून मंगलला विचारलं की तुझं माहेरचं आडनाव साने आहे का? माझा प्रश्न मंगलला अपेक्षित नव्हता. तिनं फक्त हो म्हटलं आणि पाणी आणते हं असं म्हणत ती आत गेली. 2च मिनिटात ती तिच्या आईसोबत आली. बायकोनं उठून तिच्या आईला नमस्कार केला. मी उठणार इतक्यात त्या म्हणाल्या, राहू दे रे. मी परत सोफ्यावर बसलो. माझ्या डोक्यात परत साने आले. साने म्हणाले होते की त्यांची बायको गेली, म्हणजे मंगलची आई त्या सान्यांची बायको नसावी. कदाचित मंगल सान्यांच्या भावाची मुलगी असेल. भावाभावात साम्य असतं ना. मी स्वतःची समजूत काढली. रोबरोबर गप्पा सुरू झाल्या आणि कोणीतरी माझ्या पाठीवर थाप मारली. थाप ओळखीची वाटली. काही दिवसांपूर्वी सान्यांनी मारली होती तशीच. आणि माझ्या कानावर शब्द पडले, काय साहेब कसे आहात? अगदी सान्यांचा आवाज. मी मागे वळून पाहिलं तर साने उभे होते.
मी सोफ्यावरून उठता उठता कोसळलो. मंगल, रो आणि माझी बायको हसत होते. मंगल म्हणाली, तुम्हाला भेटणारे साने हेच आहेत आणि हे माझे बाबा आहेत. आणि ज्युलीबरोबर ज्या बायकोला साने आणायला गेले होते ती ही माझी आई. मंगलनं आईकडे बोट दाखवलं. हा काय प्रकार आहे हे कोणाला विचारावं हे मला कळतच नव्हतं. शेवटी सानेच बोलले, relax, it was a prank. तुमच्या भयकथेसाठी केलेला हा प्रँक. कलाकार, लेखक, दिग्दर्शक मीच. गोष्टीची सुरुवात करायला मी तुम्हाला पुस्तकालयामध्ये भेटलो. स्क्रिप्ट तयार नव्हता, पण होत गेला. तुम्हाला आठवतं, आपल्या पहिल्या भेटीत मी जायला निघालो आणि परतलो. तुमचा लॅपटॉप मागितला, मग त्या 5-10 मिनिटात स्टोरी तयार केली आणि फेसबुकवर चॅट म्हणून दाखवली. AIनं सुनबाईची इमेज तयार केली जी तुम्ही पाहिली. साहेब, इतकं तर नक्कीच जमतं मला. मी कॉम्प्युटर सॅव्ही आहे ना. मग तुमची खात्री पटवली की मी भूत आहे. इथे पहिला अंक संपला. मी ऐकत होतो. नेहमीप्रमाणे साने सुरू झाले. मंगलनं खबर दिली की तुम्ही हॅमिल्टनला जाता. तिथे दुसरा अंक सुरू झाला. फ्लाईट प्लॅनचा उल्लेख करत मी बायको हरवल्याचे सांगितले. भारतात परत जायची घाई केली वगैरे वगैरे. आणि तिसरा अंक तुमच्या घरी मागच्या अंगणात तुमच्या बायकोच्या संमतीनं. मग आले अमेरिकन भूतांचे जॉनच्या घरी संमेलन, तिथे भेटलेली ज्युली आणि कथा पुढे सरकत राहिली. ज्युलीसोबत भारतात गेलो आणि इथे आपली कथा संपली. मी आळीपाळीनं सर्वांकडे पाहत होतो. माझ्यातला भयकथा लेखक धाराशायी पडला होता. रो म्हणजे सान्यांच्या गोष्टीतला अस्थि पाठवणारा रोहित. तो ड्रिंक फिक्स करायला गेला. महिला वर्ग किचनमध्ये गेला. लिव्हिंग रूममध्ये फक्त मी आणि साने होतो. साने माझी माफी मागत होते, पण साने मला आवडले होते आणि त्यांनी केलेला प्रँक पण.
रात्री उशिरापर्यंत ड्रिंक चालू होते. साने, रो, मंगल आणि मी वाईन एन्जॉय करत होतो. पाहता पाहता रात्रीचे 12 वाजले. आम्ही परत जायची तयारी करू लागलो. इतक्यात दारावरची बेल वाजली. दिवे कमी जास्त होऊ लागले. थंड वाऱ्याची झुळूक आली. कुठेतरी दूर कुत्रं रडायचा आवाज आला. साने दार उघडायला उठणार होते, पण शिष्टाचार म्हणून मीच उठलो. वातावरण जरा विचित्र, भयावह वाटत होतं. थरथरत्या हातानं मी दार उघडलं तर दारात एक 40ला आलेली पांढऱ्या कपड्यातली सुंदर बांध्याची आकर्षक इंग्रजबाई उभी होती. मी हाय म्हटलं. तिनं हॅलो असं म्हटलं, पण जरा रागात होती. I am Julie, ती म्हणाली आणि मला विचारलं, where is Sen? He has to come with me. म्हणजे सान्यांनी वर्णन केलेली जुली हीच होती. वन मोमेंट, मी म्हटलं आणि सान्यांना बोलवायला मागे वळून पाहिलं तर तिथे साने आणि मंडळी कोणीच नव्हतं. मला दिसली एका जुन्या कोणी राहत नसलेल्या वास्तूत एका तुटक्या खुर्चीवर घाबरून बसलेली माझी बायको आणि एका मोडलेल्या टेबलवर आम्ही संपवलेली वाईनची बाटली आणि 4 रिकामे वाईन ग्लासेस. मी बायकोला ओढत गाडीकडे नेलं आणि घराकडं सुसाट सुटलो. साने माझा पिच्छा सोडत नव्हते. धन्यवाद.